छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. फुलंब्री तालुक्यातील चिंचोली नकीब येथील ग्रामपंचायतमध्ये सरपंचपदी सौ कौशल्या राजेंद्र वाढेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी उपसरपंच डॉक्टर मच्छिंद्र जंगले, ग्रामपंचायत सदस्य कैलास जंगले, रंजना बालू जंगले, माधुरी योगेश गुंजाळ, शिवाजी जंगले, अतुल सोनवणे, तायराबी शहा, ग्रामस्थ पुंडलिक जंगले, योगेश गुंजाळ, रावसाहेब गुंजाळ, पुंडलिक वाढेकर, जुनेद शहा, दत्तात्रय जंगले, सुरेश जंगले, भाऊसाहेब जंगले, प्रभाकर वाढेकर, मच्छिंद्र गुंजाळ, योगेश वाढेकर, भाऊसाहेब जंगले, जहूर शहा इत्यादी नागरिक उपस्थित होते. या निवडणुकीसाठी ग्रामसेवक श्री किसन ताठे, मंडळ अधिकारी श्री मंगेश खरे, तलाठी श्रीमती तायडे, पोलीस अधिकारी श्री नागलोत यांनी कामकाज पाहिले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भगवान जाधव, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.